चुकीचा आहे, चुकीचा आहे महोदय, चुकीचा आहे. स्वतःच्या स्वतःच्या पोटाने उपाशी नाही राहिलो आम्ही, तर उपाशी राहिलो या अजा करताना. हे बघू शकता सगळा गुन्हा याचा आहे.
अय, अजून हे अजय असंच कर, असंच
अजय असंच करते, त्याच्या करताना भूक लागू नये आम्हाला. पूर्व भाऊचा चेहरा बघू शकता, कारण भूक नाही, जेवण नाही केलं, नाश्ता नाही केला त्यानं.
हो, खूपच अशक्तपणा वाटत आहे खूपच.
चेहरा सांगते ना, चेहरा
चेहरा चेहराच सांगून राहिला. बघू
Anand Sagar फिरायचं तर कसं फिरायचं, मला चिंता पडली. आता मी काकाच्या
सांग लोक काय आहे.
गोदाचा
बोंदा बोदा बोदा घे. तर आता आपण जाऊ तलावाकडे. मित्रांनो आता हे तलाव होय, कन्फ्युज आम्ही, तलाव होय का समुद्र का तर माहिती नाही. तर बघू शकता हा समुद्र होय ना बयाडा लाटा पाहिजे ना त्याच्यात.
समुद्र
तर मित्रांनो आम्हाला वाटलंच होतं की आता हे पाणी राहीनच म्हणून. तर बघू शकता तिकडे पावसाचा मौसम कसा होणार, तर पूर्ण गार्डन गार्डन झालं हे तर. हा हे चांगलं पाणी दिसतंय ना, चांगलंच पाणी आहे ना. पूर्व मोटार लावली आहे, बघू शकता इथं मोटार लागली आहे, तरी पाणी नाही का ओव्हरफ्लो होऊन आहे इथं बघू शकता. पाणी असंच पण मला वाटतं ना बे, जेव्हा जर मोठा जर पाणी जर आला तर इथून पोहून जात लागेल ना पोहून. मित्रांनो पुरुभाऊ आणि मी आम्ही दर्शन करायसाठी गेलो तर हे अर्ध्यात पूर्ण आले दोघे जण. याने केला नाश्ता, आम्हाला न विचारता ना आम्हाला न विचारता नाश्ता केला ना. आता सांगता नाश्ता केला म्हणून आम्हाला आणला Anand Sagar म्हणून, बिना नाश्त्या नाव आम्ही राजे. तर बघू शकता
तर सरांना सरांना माझं एकच म्हणणं आहे, मी यांना विचारलं होतं की तुम्ही मुलांना नाश्ता करा, तर तर हे म्हणत होते का आम्ही तिकडे करू, तर हे म्हणत होते आम्ही,
हे अजय, हे अजय गाव म्हणे ते ऑटो केला त्यानं, तो ऑटोवाला म्हणे त्याला नाश्ता त्या दुकानात थांबतो म्हणे. तर का केलं सीधा आम्हाला इकडे मारून.
तर मी म्हटलं यांना नाश्ता करा, तर हे म्हणत होते का आम्ही तिकडे नाश्ता करू. तर आता स्वतःच्या पोटाने स्वतः उपाशी आहे आम्हाला.
स्वतःच्या पोटाने
नाही नाही नाही, हे चुकीचं आहे महोदय. तर नमस्कार मित्रांनो, आपल्या न्यू ब्लॉग मध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर आता आपण shegaon मध्ये आहोत. तर shegaon मध्ये आल्यावर तुम्हाला माहितच आहे काय काय स्पॉट आहे. तर आता आम्ही जातो याच्यातला एक सात स्पॉट आहे, तर सात स्पॉट मधला आम्ही आनंद सागरला जात आहोत आता. तर आमचे गुरुभाऊ बघू शकता चालून राहिले ऑटो, ऑटो ऑटो चालून राहिले ना, आम्ही तिघं मागा बसून बघू शकता कशी फील होत आहे रे चालून कसं वाटत आहे?
मस्त छान वाटत.
तर आता आम्ही ट्रॅफिक मध्ये फसलो आहोत, बघू शकता तुम्ही. आता shegaon मध्ये आला तर आपल्या विदर्भातली भाषा आणि आपली गावठी राडा एकदा होऊ द्या.
एक मंगळा पार्वती हर महादेव.
तर चला आता आनंद सागरला जाऊ आपण. तर मित्रांनो, आता आपण आलो आनंद सागरला. बघू शकता, हे आनंद सागरचं गेट आहे आणि आपल्याला गुफासारख्या याच्यातून जावं लागत आहे. बघू शकता, हे गुफासारखं आहे.
हो, त्या रोडच्या खाली रस्ता आहे.
पाणी आहे इथं, पाणी, अरे पाणी आहे इथं, पाणी आहे इथं, पाणी आहे. आता आता काय, आता कसं करायचं? आता पाण्यातून जावं लागते आम्हाला. तर मित्रांनो, आम्हाला वाटलंच होतं की आता हे पाणी होऊन जाईनच म्हणून. तर बघू शकता, इकडे पावसाचा मौसम कसा होऊन आहे, तर पूर्ण गार्डन गार्डन झालं इथं. हा, हे चांगलं पाणी दिसतंय ना, चांगलंच पाणी आहे ना. पूर्व मोटार लावली आहे, बघू शकता इथं मोटार लागली आहे, तरी पाणी नाही का ओव्हरफ्लो होऊन आहे इथं, बघू शकता. पाणी असेलच, पण वा- मला वाटतं ना बे, जेव्हा जर मोठा जर पाणी जर आला तर इथे पोहून जात लागेल ना पोहून. तर बघा तांत्रिक बनवलं. मित्रांनो, आता आम्ही झालो आनंद सागर मध्ये एंटर. तर बघू शकता, येता स्वागत मस्त झालं, पाय धुवून घेतले आम्ही. तर पाणी असं होतं सोडून द्या. स्वागत अशा प्रकारे असेल तर अ, समोर कशा प्रकारे आपल्याला बघायला भेटणार आहेत.
तर मित्रांनो, आता आम्ही आनंदसागरमध्ये एंटर झालो आहो आणि आता आम्ही चाललो, एक जागा भेटली, ती म्युझियम सारखी दिसत आहे. बघू शकता तुम्ही, म्युझियममध्ये कसं असते असं सारखं आहे इथं. आणि इथं मूर्त्या वगैरे ठेवून होत्या. तर तुम्हाला एक मूर्ती दाखवतो गजानन महाराजची, हे मस्त होती ठेवून. तर मी तुम्हाला सिनेमॅटिक शॉटमध्ये दाखवतो बघा.
Time I can see the deadlight, eyes were perfect. Is it really the end? Just so like a stranger, so far away from me. You said you're running for me.
मित्रांनो, पुरुभाऊ आणि मी आम्ही दर्शन करायसाठी गेलो, तर हे अर्ध्यात पूर्ण आले दोघे जण. यांनी केला नाश्ता आम्हाला न विचारता, ना आम्हाला न विचारता नाश्ता केला. ना आता सांगितलं नाश्ता केला म्हणून आम्हाला आणला आनंद सागर म्हणून, बिना नाश्ता नाव आम्ही राजेवर. तर बघू शकता.
तर सरांना सरांना माझं एकच म्हणणं आहे, मी यांना विचारलं होतं की तुम्ही मुलांना नाश्ता करा, तर तर हे म्हणत होते का आम्ही
ए अजय,
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ।
ए अजय गाव म्हणे, ते ऑटो केला त्यानं, तो ऑटोवाला म्हणे त्याला नाश्ताच्या दुकानात थांबतो म्हणे.
तिकडे घेऊ, तर हे म्हणत होते आम्ही,
तर का केलं सीधा आम्हाला इकडे मारून.
तर मी म्हटलं यांना नाश्ता करा, तर हे म्हणत होते का आम्ही तिकडे नाश्ता करू. तर आता स्वतःच्या पोटाने स्वतः उपाशी आहे आम्हाला.
स्वतःच्या पोटाने.
नाही नाही नाही, हे चुकीचं आहे महोदय, चुकीचं आहे, चुकीचं आहे महोदय, चुकीचं आहे. स्वतःच्या स्वतःच्या पोटात उपाशी नाही राहिलो आम्ही, तर उपाशी राहिलो या अजा करताना. हे बघू शकता सगळा गुन्हा याचा आहे.
अ, अ, अजून हे अजय असंच कर, असंच
अजय असंच करते, त्याच्या करताना भूक लागू नये आम्हाला. पूर्व भाऊचा चेहरा बघू शकता, कारण भूक नाही, जेवण नाही केलं, नाश्ता नाही केला त्यानं.
हो, खूपच अशक्तपणा वाटत आहे खूपच.
सांग, चेहरा सांगते ना, चेहरा सांग.
चेहरा चेहराच सांगून राहिला बघू शकता.
Anandsagar फिरायचं तर कसं फिरायचं, मला चिंता पडली. आता मी काकाचा
बेस्ट लोक आहे.
गोदाचा.
बोंदा, हा बोधा बोधा घे. तर आता आपण जाऊ तलावाकडे. मित्रांनो आता हे तलाव होय, कन्फ्युज आम्ही, तलाव होय का समुद्र का तर माहिती नाही. तर बघू शकता हा समुद्र होय ना बयाडा, लाटा पाहिजे ना त्याच्यात.
चूतिया लिखा है क्या?
<laughs> लाटा पाय काका, का होय, समुद्र होय का तलाव होय?
तलाव याला म्हणतात तलाव.
मला वाटत नाही बाबा. लाटा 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 पाहून नाही का, लाटा पाहून आपल्याला असं वाटतं की ह्या समुद्राचा बीच वाटत आहे. मित्रांनो आम्ही आता फिरून राहिलो Anandsagar मध्ये, तर याचे झगडे पावले नाही जात आहे रे बुवा.
दादागिरी करायलास का?
तर लहान पा
छप्परला सारखं छप्परला सारखं
मोठा झालास म्हणून तू शेबरल्यासारखंच करतो.
हे लहान लहानच्या पोट्यासारखं करू राहिले हे. अक्कल आहे का नाही तुम्हाला? अरे
छप्परला सारखं
अरे
छप्परला सारखं
पाय. <laughs> काहीतरी म्हणलं ते अशी मला आवाज ऐकून आला आम्हाला काय म्हणलं तर. तर बघू शकता त्या आजीन का म्हणलं रे काका, त्या आजीन का म्हणलं
अरे असं काहीतरी म्हणलं होतं.
ते काहीतरी त्याच्या भाषेत काहीतरी म्हणलं बा, आम्हाला समजलंच नाही ते का म्हणलं होतं.
हो,
तर आपले खरे कारणीभूत आहे पुरुभाऊ.
गुरुभाऊ गुरुभाऊ हे बघून घ्या माझा गुरुभाऊ कसे आहेत.
<laughs> पुरुभाऊ पुरुभाऊ बहुत कारणी, बहुत कारणीभूत, बहुत हरामी आहे यार.
चेहऱ्यानं अशी साधी सिंपल दिसते,
हा चेहऱ्यानं बहुत असा मासूम दिसते बरं तो, पण तो क्यूट.
मासूम क्यूट क्यूटचा मुलगा. काय तिथे मावसू
भारी मिस्टेक हो गया सर, एकदम।
काय म्हणते?
मावसून मोनोक्रोटोपास घ्यायला लागते ना रे, कोवळं येते पान.
मौसम बरोबर आहे, बरोबर आहे. कसं दिसते म्हणलं अजय?
मावसून.
ते चेहरा बघू शकतो तसाच दिसतंय बे. मोबाईल पडून जाईल.
अरे बापरे, का तू छान राय बघ, तुला मोडून घरी पाठवीन.
काय झालं? याचं बोलणं पाहून तुम्ही बघू शकता कोणत्या याच्यामध्ये होशमध्ये आहे का नाही. झोप नाही झाली बरोबर म्हणून त्याचं बोलणं वेगळीकडे चाललंय.
तू बक्की तू बक्की हा तू बक्की बरोबर राहा की नाही तर बघ तू.
तू लक्षात ठेव, तुला मोडून घरी पाठवली.
हम्म तुला वाटत असेल
तुला माहितीच असेल.
तुला वाटत असेल काय कुठं कुठं आता
लग्न वयचे पोटे आहे तुम्ही का करता? कोणी पाहिलं तर का म्हणन का? लग्नाचे झाले का रे तुम्ही? अगं आम्हाला लाज येत, त्याला लाज आली पाहिजे. कोणाले पण दिन कशा पोरी तुम्हाला का म्हण पोटी बाड म्हण.
कोण आली? पोटे ब्रँड नाही तर काय, तर लग्नाची झाली म्हणून अशी धंदे करताय म्हणून.
ह्या पुढच्या वर्षी करणार आहे म्हणते लग्न.
हा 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 सॉरी सॉरी. तुम्हाला मुलगी जर असन तर कॉन्टॅक्ट करा बुवा. आपल्या कमेंट मध्ये कमेंट मध्ये कमेंट करा. आमच्या ह्या इथं आमचा स्मार्ट बॉय आहे, लग्न करणार आहे, बघू शकता.
स्मार्ट काका,
स्मार्ट काका आणि पूर्व भाऊचं बी लग्न
स्मार्ट काका.
पाणी प्याला, पाणी पाणी प्याला
करायचं आहे म्हणते. हा ठीक आहे, तर आता आम्ही पाणी वगैरे पिऊन घेतो, मग नंतर आपण ब्लॉग कंटिन्यू करू.
वॉटर ड्रिंक की वॉटर तेवढा.
मित्रांनो आम्हाला भूक लागली आणि यायचं चाललं का फोटोसाठी इथं झगडे करून राहिले. आम्हाला भूक लागून राहिली म्हणजे
अरे पण मी फोटो द्यायले, मी फोटो काढ पर मला तेवढं समजते का फोटो कसे काढायचे का काढायचे?
का समजले
नाही, आम्ही आम्हाला समजते ना, आम्ही फोटोग्राफर.
अरे पण त्याला त्यानं त्याचं काम होतं ना मला सांगायचं का असे काढ तसे काढ म्हणून.
तुला? का समजते सांग, तुले का समज सांग तू पहिला.
त्यानं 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 पोस्ट द्यायला पाहिजे होती ना, अशी द्यायची अशी द्यायची, असं पाहायचं खाली पाहायचं.
भूक लागून राहील मग तुला तर माहित आहे. अरे तुला तर अरे तुला माहित आहे ना.
नाही, आम्ही फोटोग्राफरचा कोर्स केला आणि ते फोटो चांगले काढले ना.
ऐक ऐक ए काका तुला
जली ना तेरी भी जली ना.
चांगले काढले ना.
ऐक ऐक ए काका तुला माहित आहे ना आम्ही उपाशी आहो म्हणून.
अच्छा
तर तुले का समजलं तर पहिलं नाश्ता करून द्यावं यायला.
अरे पण मी तुम्हाला म्हटलं होतं ना नाश्ता करा, आता इकडे काहीच भेटत नाही तर का खाणार तुम्ही?
आत्ता आत्ताची गोष्ट चालू, आत्ताची आत्ताची
का खाणार? इकडे भेटत नाही तर.
ते पोंगे होते मग पोंग
तुम्हें शर्म है कुछ? कुछ शर्म हया है?
आणि सांगितलं
मी तुम्हाला काकडी खा म्हणलं होतं, तुम्हाला ते नको खाऊ म्हणलं होतं, तुम्ही ते खाल्लं.
ते पोंगे दिले ते एवढे एवढे कायचे होतं
त्यालाच म्हणतात पिंगरला पुंगी म्हणतात, समजलं का?
का
अभि तर पाणी आणलं कायले प्यायला आणलं ना, कायले आणलं पाणी, पाणी कायले आणलं सोबत.
सोबत न्यायचं होतं.
तिथे का लोणचं घालायचं का पाण्याचं? पाण्याचं लोणचं घालायचं होतं का?
अ,
ए, पाणी कायले आणलं होतं, प्यायला आणलं होतं ना, तुला समजत नाही का?
ते त्याचा मन.
काय झालं लोणचं घालायचं?
अबे पण तो त्या बिचाऱ्याला तिथून बाटल भरून आणला आणि तू काय पाहुण्यासारखा.
काय झालं, का फरक पडलं?
पहिले पाहून घ्या YouTube वर काय आहे काय नाही, तर काहीच नाही.
मित्रांनो, जाताना आपल्याला पाणी होतं, तर आता पूर्ण पाणी नाही का आटलं, पूर्ण पाणी आटलं, बघू शकता. ते कालचं पाणी वगैरे आलं. अरे रे, इथून झरा लागला बे. <laughs>
अबे बरोबर आहे ना.
हे ओव्हरफ्लो झालं.
तलाव आहे तिथं एवढं
हा, ते तिथं तलाव आहे म्हणून नाही का ओव्हरफ्लो झालं. तर आता आम्ही बाहेर निघत आहोत. तर काका वगैरे बाहेर गेले, पण त्याच्याकडे गेले तुम्हाला दाखवतो.
खतरनाक आहे.
मित्रांनो, आमचे काका मिळाले आहे. तर पहिलं म्हणते कुठं जातो वे, कुठं जातोय हे पोरांनो, कुठं जातोय काका? तर मित्रांनो, आता पूर्ण आम्ही फिरणं झालं, anandsagar आता बाहेर निघलो.
लाईनीत लागा लागते मंदिरात.
तर आम्हाला लागली भूक. तर भूक लागली तर आपल्याला पहिलं पेटपूजा करायला लागते, ते जेवण करायला लागेल आपल्याला.
जेव्हाच्या असन तर पुन्हा अर्धा तास लाईनीत लागा लागते मंदिरात.
कुठं कुठं रे?
तर आता आम्ही आता जेवण करण्यासाठी जात आहोत
मंदिरात
इथे जेवण करून राहिले ना आता, काही मंदिर जेवायचं.
हॉटेलमध्ये.
याले म्हणे मंदिरात
तर चला मग आता जेवण करू, तुम्हाला दाखवतो काय काय मेनू राहिला. तर तर चला हॉटेल हॉटेलमध्ये आलो आपण. हे हॉटेल आहे पूर्ण. तर आता आम्ही चाललो जेवण करण्यासाठी. चला मित्रांनो, आता आम्ही हॉटेलमध्ये आलो. तर बघू शकता, तर आपले पूर्वभाऊ इकडे रेडीच तयार राहते, video घ्यायला गेलो होतो आपले काका आणि अजय माले. तर मेनू बघून राहिले. तर आता चार्जिंग नाही मोबाईलमध्ये, मी मोबाईलमध्ये चार्जिंग लावतो, नंतर भेटू आपण. जेवण करण्यास दाखवायची गरज नाही तुम्हाला. तर मी आता चार्जिंग लावतो, मग बोलू आपण. तर मित्रांनो, आमचं जेवण वगैरे झालं. असं आता चांगलाच चांगलं वाटत आहे बा. ते आपले पूर्वभाऊ जे रेमसवलं गाणं आहे, जे रेमसवलं गाणं आहे सोडून एंडिंग पर्यंत त्याचं तोंड पाहण्यालायक होतं.
आता मग तेवढं होतं ना ते. रेमचोन नाही तो का
खाता नाही तर का राजा, हे मस्त आहे ना. पहिल्या गेले सकाळीच नाश्ता एप्पलला, आम्हाला ठेवलं ते लाईनीमध्ये उभं,
आम्ही होतो का आता मग
आम्ही खाता आता. तर आता आम्ही चाललो, प्लॅन बदलला आमचा, आता आमची train आहे म्हणते.
भेटू भाऊ म्हणा.
तर आता आम्ही आता गावाला जातो.
आवडा आवडा
हावडा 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 जंक्शन ना, Express, sorry express, Howrah express आहे.
express.
तर आता आम्ही चाललो. तर चला मग तुम्हाला दाखवतो हावडा एक्सप्रेस.